जर का तुम्हाला सतत विचार करण्याची सवय असेल तर मात्र कुठे ना कुठे या सतत विचार करण्याच्या या प्रसंगांना सामोरे जाण्याच्या मात्र आपल्याला कुठे ना कुठे याचा मात्र सामना करावा लागतो आणि त्यावेळेस मात्र आपण नक्कीच त्रस्त होत असतो, नाही का? तर नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapy, child counsellor, parenting expert आणि हे एन एल पी प्रॅक्टिशनर. तर मी आज तुमच्यासाठी असा एक ओव्हर थिंकिंग रिलेटेड टॉपिक घेऊन आले आहे, जो तुम्हाला तुमचं जे काही ओव्हर थिंकिंग आहे, सतत विचारांचं जे काही सत्र चालू असतं ते कसं थांबवावं, हंड्रेड पर्सेंट तुम्हाला यामध्ये सोल्युशन मिळू शकते. आणि हा व्हिडिओ बघण्यासाठी मात्र तुम्हाला पूर्णपणे एंडपर्यंत बघणं गरजेचं आहे. आणि त्याआधी मात्र माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण माझ्या ह्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि तुम्हाला मानसिक आजारां रिलेटेड, पॅरेंटिंग रिलेटेड किंवा चाइल्ड सायकॉलॉजिकल रिलेटेड किंवा इतर सायकोलॉजिकल टॉपिक रिलेटेड तुम्हाला नक्कीच चांगली माहिती मिळेल आणि तुम्हाला त्याचा पुरेपूर आनंद घेता येईल. तर आजचा विषय आपला असा आहे की आपल्याला जर ओव्हर थिंकिंग असेल किंवा आपल्याला ओव्हर थिंकिंगचा लोड जास्त पडत असेल तर त्याला कसं थांबवायचं. तर तुमच्यासाठी मी अशी जबरदस्त ट्रिक आज शेअर करणार आहे. ओव्हर थिंकिंग काय, ओव्हर थिंकिंगचा बाबसुद्धा थांबेल. तर चला आपण जाणून घेऊया की ओव्हर थिंकिंग म्हणजे नेमकं काय असतं आणि त्याला आपण कसं थांबवू शकतो, हेच आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. कारण ज्या वेळेस आपल्याला विचार यायला लागतात, जर एखादा विचार रँडमली आला, कारण विचार करणं हे नैसर्गिक प्रोसिजर आहे आणि जर आपल्याला हे विचार येत असतील तर त्याला आपण एक्सेप्ट करणंसुद्धा गरजेचं असतं. बट कधीकधी ह्या गोष्टी अतिरेक याचा होत जातो आणि ह्या रँडमली विचारांचं सत्र म्हणजेच एक सायकल मोशनमध्ये ते चालायला लागतं आणि याचा मात्र आपल्याला अतिरेक म्हणजे ह्या विचारांचा आपल्याला त्रास व्हायला लागतो आणि यालाच आपण ओव्हर थिंकिंग होत आहे का याला आपण असं म्हणत असतो. तर हे ओव्हर थिंकिंग म्हणजे नेमकं काय ते आधी जाणून घेऊया. ओव्हर थिंकिंग म्हणजेच जर तुम्ही सपोज एखादा विचार केला, उदाहरण द्यायला जर म्हटलं, जर तुम्ही तुमच्या मित्रांसोबत कुठेतरी बाहेर गेला असाल, पिकनिकला गेला असाल किंवा एखाद्या बीचवर तुम्ही गेला असाल किंवा एका नदी किनारे तुम्ही जर गेला असाल, तर तुम्ही जर तिथं एखादी गोष्ट जर ऑब्झर्व करायला घेतली असेल, समजा उदाहरण घ्यायला गेलं तुम्ही एका नदीकाठी बसला आहात आणि तिथं तुम्हाला असं माशांचं जरा तुम्हाला नजर नजर तुमची माशांवर पडली असेल, तर ते मासे जसं की ते किनाऱ्या किनाऱ्याला येऊन जे काही शेवाळ असतं त्या जमिनीला लागलेलं ते खाण्यासाठी येत असतील, तर तुम्हाला असे तिथं दोन तीन मासे दिसत आहेत असं समजा आणि हे तीन मासे तुम्ही सतत त्यांना ऑब्झर्व करत आहेत आणि ते माशांबद्दल तुमचं थिंकिंग मात्र थोडंसं वेगळं त्या ठिकाणी सुरू होऊन जातं. जसं की तुम्ही ते मासे बघता बघता आणि तुम्हाला विचार आला की हे मासे खात आहेत, हे आता तीन तुम्हाला दिसत आहेत, बट पण ज्या वेळेस तुम्ही असा विचार केला की याचे अजून येऊ शकतात का, म्हणजे तिथं काय आलं का, परंतु कसे, म्हणजे अशा रिलेटेड थॉट त्यावेळेस तुमच्या मनामध्ये कदाचित येऊ शकतात. रिलेटेड थॉट जसं की तुम्ही आता मासा बघितला, आणि माशाला रिलेटेड अनेक थॉट तिथं यायला सुरुवात होते. आणि मग ती सुरुवात अशी होते की ज्याची गरज नाही आपल्याला वाटते ते सुद्धा थॉट आपल्याला यायला लागतात. म्हणजे काय होतं, तिथं एक रिलेट कुठेतरी आपल्या माइंडमध्ये एक प्रोग्रामिंग व्हायला लागते आणि त्या रिलेटेड ते थॉट तुम्हाला यायला लागतात. जरी तुम्हाला आता तुमच्या फक्त तीन मासे तुमच्यासमोर तिथं असतील किंवा बसले असतील किंवा खात असतील, बट तुमचा विचार काय करेल की त्याला अजून तिथं कुठेतरी मासे येतील का, मग ते वेगळ्या कलरचे असू शकतात किंवा इतर कोणत्या प्रकारचे असू शकतात किंवा हे जातील का, येतील का, काय करतील नाही करतील, what ever excuses, असे अनेक थॉट त्यावेळी तुमच्या माइंडमध्ये यायला लागतात. आणि ह्या माइंडमध्ये येण्याचं कारण हेच असतं की तुमचं त्यावेळेस तुमचं ब्रेनला ते एक कंडिशनिंग होण्याचं काम मात्र ते करत असतं आणि ओव्हर थिंकिंगचा लोड मात्र त्यावेळेस तुम्ही घेत असतात. सदर सर्वसाधारण छोटंसं अजून उदाहरण द्यायला गेलं तर तुम्ही आपण म्हणजे बऱ्याच जण आता इंटरनेटचा वापर करत असतो आणि सर्वात पहिले आपण काय करतो की ते गुगलवरती सर्च करतो, राईट. आणि गुगलवर सर्च करत असताना काय होतं की समजा तुम्ही एखादा रिलेटेड टॉपिक टाकला, जसं की तुम्ही एखादं स्लीपिंगचं किंवा तुम्हाला एखादं स्लीपिंग मेडिटेशन तुम्हाला हवं असेल किंवा असं एस फॉर what ever जे काही टाकलं, बट तुम्ही ज्यावेळेस तुम्ही एस टाईप केला असेल किंवा बी टाईप केला असेल, ई टाईप केला असेल, तर त्या रिलेटेड त्याचे जे काही व्हिडिओज आहेत किंवा स्पेलिंग आहेत किंवा रिलेटेड काही ऑप्शन असतील ते मात्र यायला लागतात. कारण हे तुम्हाला गरज होती का? अजिबात नाही. तरीसुद्धा ते टॉपिक तुमच्या त्या सर्चिंगमध्ये येतात, कारण त्यामध्ये ते आधी स्टोअर झालेले असतात, म्हणून ते इन्फॉर्मेशन देण्याचं ते काम करतात. म्हणून आपल्या माइंडमध्ये सुद्धा असे अनेक गोष्टींचं आपण इन्फॉर्मेशन आधी स्टोअर करून ठेवलेलं असतं आणि हे स्टोअर केलेलं इन्फॉर्मेशन आणि ज्यावेळेस आपली ही सायकल सुरू होती विचारांची तेव्हा मात्र त्याला एक प्रोत्साहन देण्याचं किंवा एक बाहेर काढण्याचं ते काम करत असतं. आणि ह्या गोष्टींचं कुठेच त्याला काही म्हणजे बघायला गेलं तर कुठेच त्याचा वि विशेष अर्थ त्याचा नसतो किंवा ते तेवढी व्हॅल्यू पण त्याला आपण दिली नाही पाहिजे. तरीसुद्धा हे विचार जर तुम्हाला येत असतील तर मात्र तिथं ते विचार थांबण्याचं काम स्वतः तुम्ही करू शकतात. कारण आजवर बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की आपण प्रत्येक गोष्टीवर उपचार करून घेत असतो किंवा जसं आपल्याला लागलं असेल, खरचटलं असेल, आपली शारीरिक कुठलीही व्याधी असेल त्याच्यावर आपण उपचार करू शकतो. बट मनाच्या विचारावर किंवा मनातील विचारांच्या ज्या काही गोष्टी आहेत त्यांच्यावर मात्र आपणच आपल्या विचाराने आपल्या विचारांवर प्रभुत्व गाजवू शकतो. हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण बघूया की आपल्या विचारांची सायकल कशी पद्धतीने होते. मी मागे सुद्धा एक उदाहरण दिलं होतं, जसे की एखादा आपल्याला थॉट आला तर तो थॉटचा आपल्याला काय होतं, पुन्हा रिॲक्शन व्हायला लागते, म्हणजे पुन्हा आधी त्याची सायकल चालू व्हायला लागते आणि मग त्याचा आपल्याला बिहेवियर होतं आणि मग त्याचा रिॲक्शन म्हणजे आपल्याला रिझल्ट यायला लागतं.
आणि मग हे सत्र अजून पुन्हा कंटिन्यू चालू होतं आणि मग आपल्याला या गोष्टींचा ओव्हरमध्ये ओव्हर थिंकिंग व्हायला लागतं. तर अशा पद्धतीने जर तुम्ही एखादा एखादा टॉपिक किंवा एखादा इन्फॉर्मेशन जर तुमच्या डोक्यामध्ये आधी स्टोअर असेल तर ती मात्र रिपीट रिपीट व्हायला लागते. आणि ह्या गोष्टी नैसर्गिक आहेत किंवा असं समजून जर याला इग्नोर केलं, जर आपल्याला फक्त आपण जसं मी तुम्हाला उदाहरण दिलं की आपण एखादी गोष्ट गुगलवर सर्च करत असतो आणि त्यावेळेस मात्र आपल्याला योग्य तेच गोष्टीवर आपण किंवा त्या अक्षरावर क्लिक करतो, तसंच आपल्याला करायचं आहे. जर तुम्हाला हे टाळायचं असेल तर त्यावेळेस मात्र तुम्ही पूर्णपणे तुमचं विचारांना स्टॉप नाही करू शकत, बट फक्त त्याला कुठे ना कुठे त्या गोष्टींना जास्त व्हॅल्यू देऊ नका, इग्नोर करण्याचा, टोटली इग्नोर करण्याचा प्रयत्न करा किंवा सामोरे जाण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही या गोष्टी करत गेलात तर नक्की तुमचं हे जे काही ओव्हर थिंकिंग आहे ते कुठे कुठे थोड्या थोड्या दिवसांनी तुम्हाला या गोष्टींची सवय होईल आणि ते नॅचरलप्रमाणे तुमचं ते ओव्हर थिंकिंग तुम्हाला स्टॉप करता येईल. या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि जर तुम्ही या गोष्टी केल्या तर नक्की तुमच्या लाईफमध्ये तुम्ही तुमचं जे काही विचारांचं सत्र तुमचं चालू असतं तिथं थोडं थांबवण्यासाठी तुम्ही चांगल्या पद्धतीने काम करू शकता. आणि यासाठी मात्र एक सायकोलॉजिकली एक थेरपी असते, ती म्हणजे सी बी टीची थेरपी असते. जर तुम्ही सी बी टीचा जर अभ्यास केला किंवा सी बी टीची जर काही गोष्टी प्रॅक्टिस केली काही दिवसपर्यंत तर यामध्ये सुद्धा तुम्हाला चांगलं ओव्हर थिंकिंग तुम्हाला थांबवता येऊ शकतं आणि तुमचं डेली रुटीन मात्र हॅपी करू शकतात. आणि मेन म्हणजे तुम्ही यावरसुद्धा hypnotherapy चं सुद्धा सेशन घेऊ शकतात आणि या रिलेटेडसुद्धा माझा व्हिडिओ ऑलरेडी आहे यूट्यूबवरती, तुम्ही तोसुद्धा बघू शकता. पूर्णपणे तुम्ही hypnotherapy च्या माध्यमातून कसं तुमचं ओव्हर थिंकिंग थांबवू शकता या रिलेटेड माझं पूर्ण सेशन, ऑनलाईन सेशन या चॅनलवर उपलब्ध आहे. तिथं जाऊनसुद्धा तुम्ही क्लिक करा आणि ते सेशनचा आनंद घ्या आणि तुमचं ओव्हर थिंकिंग थांबवू शकता. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर फॉरवर्डसुद्धा करा. आणि मेन म्हणजे तुम्हाला या रिलेटेड अजून काही जाणून घ्यायचं असेल किंवा अजून काही तुमचे प्रश्न असतील, सायकोलॉजिकल इश्यू असतील तर तुम्ही दिलेल्या क्रमांकावर मला मेसेज करू शकतात किंवा आम्हाला कॉल करून विचारू शकतात. आणि माझ्या इंस्टाला आणि फेसबुकलासुद्धा फॉलो करा, इंस्टावरसुद्धा तुम्हाला मेसेज करता येतील. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.